सुटला गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये चार गाड्या पळत आहेत. इकडं दोन नंबरवरती सासवडकर आहेत, तीन नंबरवरती रॉकी भाई आणि तिकडे पर्याय चार नंबरवरती विक्रांत भैया डोंगरीकरांची गाडी आहे. आता दोघात लढत चालू आहे. पड्याल आणि आड्याल दोघात सुंदर अशी लढत. पड्याल होता अमर ड्रायव्हर, आड्याल होता इजुनाना सातारा रोडचा. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वंदना मोहन माने मॅडम सातारा रोड, श्री आप्पा सावंत कातळगेवाडी यांचा रॉकी भाई आणि गोट्या या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसला विजय ड्रायव्हर सातारा रोडकरांचं हार्दिक अभिनंदन. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक नामवंत जॉकी, वय झाले परंतु अजून तरण्याची या ठिकाणी स्पर्धा करतोय असा सातारा रोडचा इजूनाना. ए बैल सोडून मधनं पळत येणार या बाहेरनं.